आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
खासदार शेट्टींनी दिली लोकसभेसाठी 25 लाखांची वर्गणी, निवडणुकीला मी घाबरत नाही, कारखानदारांच्या विरोधातला लढा थांबणार नाही. खासदार राजू शेट्टी यांनी आज हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवावी यासाठी तालुक्यातील जनतेने लोकवर्गणी त्यांच्याकडे सुपूर्द केली. त्याचवेळी निवडणूक खर्चासाठी राजू शेट्टी यांनी 25 लाख रुपये देण्याची घोषणा केली. खासदार राजू शेट्टी यांना यंदा ताकदीने निवडून आणायचा हा निर्धार स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी उदगाव येथील कल्पवृक्ष गार्डन येथे केला. यावेळी खासदार राजू शेट्टी यांनी दोन्ही काँग्रेस सोबतीची आघाडी अद्याप झाली नसल्याचं स्पष्ट केलं. भारतीय जनता पार्टीच्या कमळाचं तण देशभरातून यावेळी उपटून काढायचं. कारखानदारांच्या मांडीला मांडी लावून मी जरी बसलो तरी कारखानदारांच्या छाताडावर बसून ऊसाची FRP वसूल करायची सोडलेली नाही आणि पुढेही सोडणार नाही. आमचा राजकारणाचा धंदा नाही, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आम्ही लढतोय, त्याचमुळे मला निवडणुकीत लोकवर्गणी मिळते आणि ती परंपरा यंदाही तुम्ही चालू ठेवली आहे. लोकच माझ्या सोबत आहेत, पण शिस्तबद्ध निवडणूक लढण्यासाठी नेटकं नियोजन करावं, असंही खासदार राजू शेट्टी म्हणाले. नेमकं काय म्हणतात खासदार राजू शेट्टी ते तुम्हीच पहा. आमचे प्रतिनिधी ऋषिकेश बावचे सोबत आहेत. चला जाऊया उदगावच्या कल्पवृक्ष गार्डनमध्ये.
पक्षांनी मिळून एक मोठी व्यापक लढाई आघाडी केली पाहिजे, नाहीतर हे आता सातबारा कोरा करायचं राहू दे, सातबाराच आपल्या ताब्यात ठेवत नाहीत, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळं हे सगळं कमळाचं तण हे शिवारातनं मुळापासून उपटून टाकायची गरज आहे, काढून टाकायची गरज आहे, त्याच्यावर तणनाशक फवारायची गरज आहे. परंतु दुर्दैवानं आपल्याकडं नुसता पंप आहे फवारायचा, औषध आहे, परंतु औषध फवारायला सुद्धा माणसं नाहीत, अशा प्रकारची परिस्थिती तयार झालेली आहे. तेव्हा या सगळ्याच पक्षाची अवस्था, कारण बरे बरे सगळ्या मोठ्या पक्षातले लोक सगळी गर्दी कुठे झाली आहे? भारतीय जनता पक्षामध्ये झालेली आहे. त्यामुळं आता मग सगळ्या बारक्या छोट्या मोठ्या पक्षांची एक मोठ बांधून आघाडी करून एकच आघाडी केली तर कुठं हे आटपतील अशा प्रकारचा विचार पुढं आला. आणि मग त्यावेळी आम्ही सांगितलं की जर आम्हाला भारतीय जनता पक्षाला पराभूत करून दुसऱ्या आघाडीला निवडून आणण्यात नुसतं रस नाही, ते निवडून येत असताना शेतकऱ्याचा सातबारा कोरा होणार आहे का? शेतकऱ्याचा पुन्हा का शेतकरी कर्जबाजारी होऊ नये म्हणून त्याला दीडपट हमीभाव मिळणार आहे का?
ते मिळणार असेल तर आम्ही सत्ता बदलायला तयार आहे, तर या सत्ता बदलाच्या प्रक्रियेमध्ये यायला तयार आहे, अशी भूमिका आपण घेतली. आणि मग याच्या संदर्भामध्ये दिल्लीमध्ये अनेक बैठका झाल्या, जवळजवळ 26-27 पक्षांच्या बरोबर अशा बैठका झाल्या आणि त्या सगळ्यांनी मान्य केलं. आणि आता नुसतं खोटं आश्वासन देऊन चालत नाही, कारण तुम्ही म्हणाल मोदींनी फसवलं, आता हे फसवणार नाहीत कशावरनं, तर नुकतंच सुप्रीम कोर्टाचा एक आदेश झालेला आहे की जाहीरनाम्यामध्ये जर का एखादं आश्वासन दिलं आणि ते आश्वासन त्या राजकीय पक्षांनी जर पूर्ण केलं नाही आणि तर त्या राजकीय पक्षाची मान्यता रद्द करण्याचा इशारा सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. त्यामुळे आता जे पूर्ण करता येणार नाही ते आश्वासन देणं आता एवढं सोपं राहिलेलं नाही. आणि म्हणून मी अट अशी घातली की जाहीरनाम्याच्या माध्यमातून या सगळ्या जी काही आघाडी राहणार आहे त्या आघाडीनं या देशातल्या शेतकऱ्याला सातबारा कोरा करण्याचं आणि कर्जमुक्त करून पुन्हा कर्जबाजारी होऊ नये म्हणून दीडपट भाव देण्याचं आश्वासन दिलं पाहिजे, तर आमची स्वाभिमानी शेतकरी संघटना या आघाडीमध्ये असेल. <clears throat> नाही, कारण राजकारण करणं हा काय आमचा धंदा नाही, निवडणुका लढवणं हा काय आमचा धंदा नाही. आम्ही आमच्या प्रश्नासाठी राजकारण करतो, आम्ही आमच्या प्रश्नासाठी निवडणुका लढवतो. आणि कारण लोकसंख्येमध्ये निम्म्यापेक्षा जास्त संख्या ही आमच्या शेतकऱ्यांची आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला शिकवलेलं आहे की आपण जर दुबळे असू, आपण जर का असंघटित असू, तर संघटित होऊन आपली एक जबरदस्त ताकद तयार करून राज्यकर्त्यांच्या उरावर बसून आपल्याला आपले प्रश्न सोडवता येतात. हे अशा प्रकारची एक आदर्श घटना आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली आहे आणि त्या घटनेचा वापर करून आम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गाला लावणार आहोत. आणि म्हणून हे होणार आहे का सगळं? होणार असेल तर आम्ही तुमच्या बरोबर यायला तयार आहोत. त्या सगळ्यांनी त्याला मान्यता दिली आणि दिल्यानंतर मग आज सांगितलं की नुसतं मान्यता दिली, आता माझ्याबरोबर माझ्या आणि काही जोडीदार मला असले पाहिजेत आणि मग अजून किती जोडीदार असतील तर कमीत कमी एक तरी जोडीदार अजून मला असला पाहिजे. त्यामुळं अजून एक तरी लोकसभेची जागा तुम्ही देणार असाल तर मग आम्ही तुमच्यावर येऊ. आणि त्याच्या पाठीमागे हेतू हा होता की माझ्या बरोबरीला अजून एखादा माणूस जर का निवडून आला तर आपल्या अजून एका कार्यकर्त्याला न्याय मिळेल, त्याला निवडून आणता येईल आणि त्याचबरोबर आपला पक्ष मान्यता प्राप्त होईल. म्हणून आपल्याला हा आघाडी करण्याचा निर्णय झाला, घ्यावा लागला. अर्थात अजून आघाडी झालेली नाही, याची बोलणी चालू आहे. मग आघाडी का करावी लागली याच्या संदर्भामध्ये सुद्धा तुम्हाला माहिती असावं म्हणून मी हे सविस्तर सांगितलं. मग काही लोक म्हणतील की मग त्या आता काय म्हणणार आहे की कारखानदारांच्या विरोधात तुम्ही लढला आणि कारखानदारांच्या मांडीला मांडी लावून बसायला लागला. आता कुठल्या पक्षामध्ये कारखानदार जास्त आहेत? 28 तारखेला, 28 जानेवारीला आपण पुण्यामध्ये जो काही मोर्चा काढला होता FRPच्या थकबाकीच्या वसुलीसाठी, त्यावेळी मी साखर आयुक्ताकडून आकडेवारी घेतली. थकबाकीदार आहेत तरी कोण हे बघायचं होतं मला, आणि सर ती आकडेवारी काढली. आता म्हटलं याची वर्गवारी करावी, ह्या कुठल्या पक्षाचे किती थकबाकीदार आहेत, कारखानदार आहेत, ही वर्गवारी करावी. आणि मग माझ्या त्यावेळी लक्षात आलं, ही आकडेवारी सुद्धा मी अनेक वेळा सांगितलेली आहे की त्यावेळी 5,500 कोटीची ऊसाच्या बिलाची थकबाकी होती, त्यातले 1505 कोटी रुपयाची थकबाकी ही भाजपच्या गोटात गेलेल्या साखर कारखानदारांची थकबाकी होती आणि 1505 कोटीची थकबाकी ही भारतीय जनता पक्षाची होती. राष्ट्रवादीची 54 कारखानदारांची थकबाकी होती, 1502 कोटी रुपयाची थकबाकी. काँग्रेसची 44 कारखानदारांची थकबाकी 1250 कोटी रुपयाची होती. शिवसेनेची 14 कारखानदारांची थकबाकी 350 कोटी रुपयाची होती. म्हणजे महाराष्ट्रामध्ये ज्या चार प्रमुख राजकीय पक्ष आहेत त्या सगळ्या पक्षांमध्ये साखर कारखानदार आहेत. त्या सगळ्यात जास्त साखर कारखानदार, शेतकऱ्यांचे पैसे बुडवणारे कारखानदार हे भारतीय जनता पक्षाच्या गोटामध्ये आहे. आणि तरी भारतीय जनता पक्षाचे नेते काय म्हणतात की थकबाकी साखर कारखानदारांच्या नादाला राजू शेट्टी लागला. आता या कारखानदारांना जिकडे सत्ता असते तिकडे जाण्याची सवय असते आणि म्हणून ही सगळी तिकडे गेलेली आहेत. अर्थात आपण मेहनत करून सत्ता बदलली तर उद्या तिकडचे भारतीय जनता पक्षाचे कारखानदार सगळे इकडे येणार आहेत हेही आम्हाला माहिती आहे. त्यामुळं साखर कारखानदार आणि आमचा हा लढा कधीही संपणार नाही. म्हणून निवडणुका तोंडावर असताना सुद्धा FRPची थकबाकी होती म्हटल्यानंतर ज्यांच्या बरोबर आम्ही आघाडी करणार आहेत त्यांना त्यांच्या विरोधामध्ये आंदोलन करण्याची हिंमत फक्त आणि फक्त स्वाभिमानी शेतकरी संघटनेमध्येच असते, हे लक्षात ठेवा. ही हिंमत आम्ही दाखवली. आम्ही म्हटलं निवडणूक गेल्या खड्ड्यात पहिला शेतकऱ्यांचे पैसे टाका. आणि आजही सांगतो की उरलेले पैसे, आता मगाशी सर म्हटले की ते अजून 1200 कोटी आहेत का, हे 1200 कोटी रुपये नाही मिळाले तर पहिला गुलाल पुसायचा आणि रस्त्यावर उतरायचा आंदोलनासाठी, हे आम्ही सोडलेलं नाही आणि सोडणारही नाही. आम्ही आहे असं आहे मग कुणाला पाहिजे असेल तर बरोबर घ्यावं, नाहीतर आम्हाला नाही घेतलं तरी काय हरकत नाही. ही आम्ही भूमिका घेतलेली आहे. त्यामुळं आम्ही कुठं आमच्या भूमिकेमध्ये बदल करणार नाही, केलेलं नाही आणि भविष्यातही करणार नाही. फक्त आणि फक्त शेतकरी आणि शेतकऱ्यावर अवलंबून असणाऱ्या घटकांच्या साठीच आपण ही निवडणूक लढवतोय आणि हे तुम्हाला खंबीरपणानं सांगता आलं पाहिजे. हे सांग, कारण सांगा भीती कशाला, कर नाही त्याला डर कशाला. आमच्या मनामध्ये जर काय पापच नसेल तर हे घाबरायचं काही कारणच नाही. ही भूमिका घेतल्या, पण या फसवणाऱ्या भारतीय जनता पक्षाला अद्दल घडवल्याशिवाय आम्ही सोडणार नाही, ही आपली भूमिका आहे. बरं, ज्यावेळी बिलं थांबलेली होती, बिलं थकीत गेलेली होती, त्यावेळी तुम्ही चित्र बघितलेलं होता, सगळी बाजारपेठ ठप्प झालेली होती. का? कारण शेतकऱ्याकडे पैसा आला नाही म्हटल्यानंतर दुकानदारांच्या उधाऱ्या थांबल्या, बाजारात पैसा नाही, सगळीकडे मंदीची लाट आलेली होती. का? याचं कारण शेतकऱ्याकडे जर का पैसा आला तर तो बाकीच्यांच्यासारखं स्विस बँकेत नेऊन ठेवत नाही, तो पैसा बाजारामध्ये आणत असतो आणि बाजारात तो पैसा फिरला तर त्याचा सगळ्या घटकांना फायदा होत असतो. म्हणजे पाऊस पडल्यानंतर डोंगरावरचं पाणी, सगळ्या रानातलं पाणी एखाद्या पाझर तलावामध्ये येऊन जर का थांबलं तर त्या पाझर तलावातलं पाणी पाझरत पाझरत जवळजवळ 10-15 किलोमीटर परिसरातल्या सगळ्या विहिरीला, बोरला पाझरत जातं, आडाला पाणी पाझरत जातं. तसंच शेतकऱ्याकडे पाणी आलं, पैसे आले तर ते पाझरत पाझरत गावातला शेतमजूर असेल, गावातला बारा बलुतेदार असेल, गावातला किराणा दुकानदार असेल, गावातला लव्हार असेल, सुतार असेल, शिंपी असेल, बँडवाला असेल, या सगळ्यांच्याकडे ते पैसे जात असतात. आणि मग शेतकऱ्याकडे जर पैसे आले नाहीत तर हा पाझर पैशाचा जात नाही. म्हणून ही आर्थिक मंदी तयार झालेली होती. जेव्हा आपण सावकाराने उग्र अवतार धारण केला आणि रस्त्यावर उतरून FRP साठी लढाई सुरू केली, आपण पुण्याला मोर्चा काढला, साखर कारखानदारांच्या जप्तीच्या नोटिसा काढल्या, काही कारखान्यांची साखर जप्त करण्यासाठी आदेश दिला, त्यावेळी जवळपास 5,500 कोटीपैकी 4,500 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाले आणि त्यामुळं आता बाजारपेठ सुरळीत झाली. आज सगळ्यांच्या खिशामध्ये पैसा दिसायला लागलाय. एखाद्या बँकेमध्ये जाऊन चौकशी करा, एखाद्या पतसंस्थेमध्ये जाऊन चौकशी करा आणि आज बाजारपेठ पुन्हा सुरळीत झाली. म्हणजे मला विनंती आहे की अशा पद्धतीनं ह्यावेळी एक चिन्ह आपलं बदललेलं आहे, बॅट आहे, की बॅट हे चिन्ह मतदारांच्या पर्यंत घराघरापर्यंत पोहोचवा आणि कायमचं चिन्ह जर का आपलं करायचं असेल तर आपल्याला आघाडी करण्याशिवाय पर्याय नाही अशी परिस्थिती आहे. पण ती आघाडी सुद्धा सन्मानानं होत असेल तर, आपला निवडून येणारा जागा जर आपल्याला ते देणार असतील तर, आपला जाहीरनामा जरी त्यांनी मान्य केलेला आहे तर आपली आघाडी होणार आहे, त्याची अजून त्याचा निर्णय झालेला नाही. आणि अशा पद्धतीनं या निवडणुकीच्या प्रक्रियेला आपण सामोरं जातोय. मी ज्यांनी ज्यांनी वर्गणी दिली त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि मी तुम्हाला सांगतो की आतापर्यंत 4 वेळा तुम्ही वर्गणी दिली, चारही वेळा मी त्यातला हिशेब तुम्हाला प्रामाणिकपणाने सांगितलाय. पहिल्या वर्गणीतले 35,000 शिल्लक राहिले, दुसऱ्या वर्गणीतले 1.5 लाख शिल्लक राहिले, तिसऱ्या वर्गणीतले 5 लाख शिल्लक राहिले, चौथ्या वर्गणीतले 9 लाख रुपये शिल्लक राहिले. या वर्गणीतले शिल्लक किती राहणार आहेत मला माहित नाही, पण यावेळी सुद्धा पैसे शिल्लक ठेवूनच मी निवडणूक जिंकणार आहे, हेही तुम्हाला मी खात्री देतो. आणि यातला प्रत्येक रुपया हा संघटनेच्या कामासाठी, चळवळीच्या कामासाठी आणि निवडणुकीच्या कामासाठीच वापरला जाईल. त्यातला एक नवा पैसा सुद्धा माझ्या वैयक्तिक कामासाठी वापरला जाणार नाही याची तुम्हाला मी खात्री देतो. आणि तेवढा विश्वास तुमच्यावर आहे, तुमचा आहे, म्हणूनच तुम्ही अशा पद्धतीनं वर्गणी देताय याची मला जाणीव आहे. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती एवढीच आहे की गावातला निवडणुकीचा खर्च करायला थोडाफार पैसा येतो, तोही तुमचा तुम्हालाच करायचा आहे. मी काय वर्ण आपण पाठवायची आपली पद्धत आजपर्यंत नाही, नव्यानं काय आपण सुरुवात केलेली नाही. आणि मध्यवर्ती कार्यालयाला जो काय खर्च येतो हे छपाईसाठी, काही अनाऊन्स करणाऱ्या गाड्या फिरवण्यासाठी, <coughs> सभा घेण्यासाठी जो काय खर्च येतो त्या खर्चासाठी प्रत्येकाने थोडा थोडा जर हातभार लावला तर हा जगन्नाथाचा रथ ओढत नेणं काही फार अवघड नाही, सहजगत्या ओढत नेऊ शकतो. पण यावेळी माझी या निवडणुकीमध्ये वर्गणी असणार आहे, कारण मी 2 दिवसापूर्वी बघितलं माझ्याकडे किती पैसे आहेत, कारण आता मलाही म्हणजे जवळजवळ 1.75 लाख महिन्याला पगार मिळतो, त्यातला काही थोडा असणारच की शिल्लक, काही सगळं संपत नाही. पण तो पगार सुद्धा मी घर चालवण्यासाठी वापरत नाही, संपूर्ण महाराष्ट्रभर देशभर फिरून जी काही चळवळ बांधतोय त्यासाठीच तो पगार वापरतो. कारण मला तुमच्या वर्गणीतनं मी निवडून येतो आणि म्हणून मी निवडून आलो म्हणून पगार मिळतो आणि म्हणून तो पगार मी सार्वजनिक कामासाठी वापरतो. अशी आतापर्यंतची पद्धत आहे. पण त्यातनं सुद्धा माझ्याकडे 25 लाख रुपये आज अखेर शिल्लक आहेत, ते मी माझ्या तुमच्याकडे उद्या सकाळी ते देऊन टाकणार आहे. म्हणजे माझी वर्गणी 25 लाख रुपये या निवडणुकीत पहिल्यांदा आयुष्यात पहिल्यांदा मी वर्गणी द्यायला लागलोय.
याच्यापूर्वी कधी दिली नव्हती का? दिली होती? दिलेली नव्हती, पण यावेळी कारण मोदी सरकारनं खासदारांचा पगार वाढवल्यामुळं माझ्याकडे ते पैसे शिल्लक राहिलेले आहेत आणि म्हणून मी माझाही त्याच्यामध्ये हिस्सा तेवढा असेल. आणि हा सगळा हिशोब निवडणूक झाल्यानंतर लगेच तुम्हाला दाखवला जाईल, सांगितला जाईल. आणि त्याच पैशातनं मी अजून एक घोषणा करतोय की आता महेश पाटलांच्या घराचं काम अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. मला वाटतं अजून एक 3-4 लाख रुपये कमी पडणार आहेत. माझी विनंती आहे की ह्या वर्गणीतले पैसे घाला आणि येत्या 15 दिवसामध्ये ते सुद्धा काम पूर्ण करा. त्या वर्गणीत 3-4 लाख रुपये काही कमी पडणार घेतले तर काही कमी पडणार नाही, मला माहित आहे. त्याच्यासाठी आता जेवढी जमल्या तेवढी ठीक आहे, पण राहिलेले पैसे सगळं ह्यातलं घाला आणि ते घर पूर्ण करून येत्या 10, 15, 20 दिवसाच्या आत एखादा मुहूर्त बघून वास्तुशांती करून ते महेशच्या कुटुंबियाच्या ताब्यामध्ये ते घर देऊन टाका, ही विनंती करतो. आणि जाता जाता अजून एक गोष्ट मी या ठिकाणी करतो की स्वाभिमानी पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष म्हणून गेली 15-16 वर्ष सातत्यानं माझ्याबरोबर काम करणारे गोवर्धन दबडे इचलकरंजीचे आहेत, उत्सव लॅबचे मालक, यांची मी घोषणा या ठिकाणी करतो.